नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला फिशची जी अंडी असतात बारीक, आमच्याकडे गाबोळी म्हणतात, त्याचं कालवण कसं करायचं झटपट आणि तिखट आंबट असं चमचम असं कालवण कसं बनवते दाखवणार. चॅनल प्लस सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये मच्छी मिळते, त्याची गाबोळी आता मिळते. श्रावण सुरू झाल्यावरती मच्छी आमच्या इथे खूप स्वस्त होते. तुमच्या इथे पण स्वस्त होते का श्रावण चालू झाल्यावरती मच्छी? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून बघता हेही मला कमेंट करून नक्की सांगा. ही गाबोरी आहे फिश, मोठ्या फिशची, तर कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, ह्याला गाबोरी म्हणतात. ही म्हणजे एक छोटी आणि एक मोठी आहे. त्याच्यामधले अर्धे मी फ्राय करणार आहे आणि बाकीच्याचं कालवण करणार आहे. खूप आहे आमच्याकडे, खाल्ली जाणार नाही. आम्ही चा-, चारच जण आहेत जेवायला, म्हणून ह्यातले मी अर्धी फ्राय आणि अर्धा कालवण करणार आहे. कालवणाला आपल्याला मी इथे एक मोठा कांदा घेतला, एकदम बारीक कट करून घ्यायचं, एकदम स्लाइस बारीक असं. इथे वाटण टाकायचं आहे आपल्याला. मिरच्या दोन, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि मी आंबोशी घेतलेली आहे. तुमच्याकडे आंबोशी नसेल तर तुम्ही चिंच किंवा कोकम यूज करू शकता, पण मी आंबोशी खाते म्हणून आंबोशी घेतलेली आहे. आणि इथे मी कढई घेतलेली आहे. आपल्याला गरम करायचं तेल आपल्याला ॲड कर, मी एक दीड चमच इतकं तेल ॲड केलेलं. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला तेल किती कमी जास्त हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. खूपच आणि मी ही पहिल्यांदाच बनवली आहे गाबोरी, ह्याच्या अगोदर मध्ये बनवली नव्हती, पण आमच्या घरात सगळ्यांना फार म्हणजे फारच आवडली. खूपच छान लागलं खायला. सो आपलं तेल गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे. आणि कांदा मेन म्हणजे तेलावर छान असं स्लो गॅसवर कांदा आपला छान असं शिजवून द्यायचा आहे. खूपच छान आणि टेम्पटिंग लागतं मस्त. पावसाळ्यामध्ये सध्या मच्छी मिळते, मच्छी मिळत नाही, पण ही आता मच्छी मिळायला सुरुवात झाली आहे. आमच्या इथे नारळी पौर्णिमा झाली की आमच्या इथे बोटी जातात फिशिंग करायला. त्याच्या अगोदर फिशिंग जेव्हा पावसाळा सुरू होतो एक जूनला, तेव्हा फिशिंग बंद होते आणि मग त्याच्यानंतर नारळी पौर्णिमेला मग ते आमच्या इथे फिशिंग चालू होते. सो आता आपला कांदा छान शिजवून झालेला आहे. सो इथे आता मी वाटण टाकलेलं आहे. वाटण हे तेलात छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला आता माहिती असेल एक जून ते नारळी पौर्णिमेपर्यंत आपल्या इथे फिशिंग बंद असतं. नारळी पौर्णिमा झाली की फिशिंग बोटी जातात, तेव्हा फ्री खूप स्वस्त मच्छी मिळते. सो आता इथे आपण टाकायचे मसाला टाकायचा. मी घरचा दीड चमच इतकं मसाला टाकला आहे आणि अर्धा चमच इथे हळद टाकली आहे. आणि कांदा शिजताना तुम्ही इकडे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता आपल्याला मसाला आणि हळद छान एकजीव करून घ्यायचा आहे. तुमच्या इथे पण तुमचा श्रावण महिना आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आमचं यावर्षी श्रावण नाही आहे. आम्ही गेले चौदा वर्ष मी श्रावण करत होती, आता यावर्षी नाही आहे श्रावण. आता या आंबोशी छान पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, थोडासा आंबटपणा येण्यासाठी.
होना.
तुमचाही श्रावण आहे का?
नाही.
सो आता इथे आपण चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती आंबट हवं त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता इथे मी अर्धा कपपेक्षा जास्त पाणी इथे ॲड केलं होतं. ज्याच्यामध्ये वाटण केलं त्याच्यातच मी पाणी टाकलं होतं. ह्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं की गाबोरी ही जेव्हा खूप पाणी रस्सा जेव्हा उकळायला येईल, खूप उकळतं, तेव्हा आपल्याला ही गाबोळी सोडायची आहे, जेणेकरून ती फुटणार नाही आहे. आणि पाच ते दहा मिनटं मीडियम गॅसवरती उकळून उकळून आपल्याला गाबोळी उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपला आता रस्सा उकळत आले उकळलेला आहे, छान उकळी आलेली आहे. त्याच्यावर आता ती जी मी ची कापली होती गाबोरी ती आपल्यामध्ये आता त्याच्यामध्ये सोडायची आहे. तर मीडियम गॅसवरती पाच ते दहा मिनटं आपल्याला ही गाबोळी शिजवून, आता मी एक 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 अशी गाबोळी सोडत आहे. त्याच्यानंतर मी दहा पाच ते दहा मिनिट हिला शिजवून घेणार आहे. खूपच टेम्पटिंग, यम्मी, हा हा मस्तच खाऊन झालेली आहे आमची.
खाऊन घेणार आहे.
आमच्या चिनूने नाही खाल्ली.
का?
चिनूला तुला दिली होती ना मी काल, तू नाही खाल्लीस. हे बघा आपल्या आता गाबोळी बऱ्यापैकी शिजून झालेली आहे. याच्यामध्ये मी वरून घरचा मसाला टाकलेला आहे, गरम मसाला टाकला आहे. घरचा गरम मसाला आपल्या वरून ॲड करायचा आहे. गाबोळी शिजायला आली का, आणि गाबोळी शिजून झाले वरती बघ तुम्ही बघू शकता हे मी वरचा गरम मसाला ॲड केलेला आहे. आणि वरून कोथिंबीर टाकून आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.